Good morning मित्रांनो, सकाळ झाली, आपण उठलेत सगळे, आता फ्रेश होऊन मस्त तयार होत आहेत. थोड्या वेळाने आपण नाश्ता बिष्टा करून निघणार आहोत तारकर्लीला जायला. इकडे क्रिकेट चालू आहे. ए भाई चला,
चला निघूया आता.
मस्त सकाळ झाली आणि आपण बसलोय मेंदूवडा खायला, नाश्त्याला बसलोय. सगळ्यांनी ताटं घेऊन.
ए, हे घे रणजित, रणजित हे मेंदूवडा घ्यायला, मेंदूवडा घ्यायला सुरुवात करा.
प्रशांतचे पप्पा आहेत.
हे वाट बघत राहू नको.
रणजित किती मेंदूवडे खाणार आहे?
का भूक लागली?
काय भूक लागली?
पाच तरी काय, पाच तरी काय. सर्कस फुल सर्कस.
हो, याच्यासाठी बायको आणलेली आहे. हे बघा,
अरे ते का पण ते का ते पण सांग बे. का कशाला आणलंय?
सांग ना सांग ना, आपल्या सोबतच आहेत ना आता. हे सोबतच आहेत ना आता.
हे बॉस काय शोधतायत काय माहित.
रणजित तांबेच्या बॅग मध्ये एक वस्तू आहे, ती सापडत नाही.
अरे खाताना खाताना तर सांग ना, त्याच्या बॅगेत तुला काय करायचं आहे?
ए चला, ए
मेंदूवड्याचा मस्तपैकी बेत केलेला आहे. तर आता सर्व मंडळी मेंदूवडा अगदी दबावतील. हे घे.
आता मुंबईत मुंबईत जाऊन सांगतात ना.
हा माझा बायको पार्वती, हा बघा, हा माझा बायको पार्वती. कुठे आहे ती? बाहेर आहे.
हा हा तुझ्यावरचे खातो.
तुझ्यावरचे.
बकरा कशाला भावला लटकवतो भावला. बकरा काय करायला? भावला मागवलाय तात्या विंचू, त्याला लटकवून तिकडे त्या भावल्याला.
तू खातो.
तर आता आपण निघतोय मालवणला जायला.
Day two.
ठीक आहे, आज दिवस दुसरा आहे, रविवार, आणि कालचा आपला दिवस केशवर देवगड बीच, झीप लाईन हे सगळं आपण केलं. आज आपण मालवणला चाललोय, तारकर्ली बघू, आता वॉटर राईड्स करणार आहे. त्याआधी एक मंदिर बघणार आहे.
अंगणेवाडीला
सगळे रेडी आहेत. आपल्या गोप्रो गोप्रो चालू ठेवलेला. तर चला,
करणार आहे.
तर आता आपण चाललोय, आपल्या इकडे एक प्रसिद्ध मंदिर आहे आंगणेवाडीचं, तिकडे चाललोय. ते त्या त्यावेळी जाताना मध्ये आपल्याला ब्रिज लागलाय. बघा, ब्रिजच्या दोन्ही साईडला मस्त नदी आहे आणि थोडा आपल्या मित्रांचा फोटो सेशन चालू आहे. तर बघूया थोडा इथे टाइमपास करून निघूया.
हाँ एक लेना ऐसा नॉर्मल पूरा राउंड ले, ऐसा पूरा ऐसा राउंड. हम्म
असा फिरव गोल.
अरे म्हणजे हे पूर्ण असं आणि आपण मध्ये.
या दोन फाटे गेले का? इकडेच आहे ना तो आमचा आहे, आम्हाला तिकडे तिकडे.
मी काय बोलवतो माहिती आहे काय भाई, आपण असे मध्ये आणि पूर्ण असं त्याच्या मध्ये.
तर आता आपण आंगणेवाडीचं जे मंदिर आहे भराडी देवीचं तिथे पोहोचलोय. आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन करून येऊया. गाडी इकडे लावली आहे आणि चला ये चला चला आपण आत जाऊया,
आज जाऊया, शूटिंग करूया.
शूटिंग करूया, मंदिर दाखवूया. हे बघा समोर मंदिर आहे,
गाण्याचा नवस आहे तर गाण्याकडूनच घेऊ दे ना.
ए तुझ्याच पैशाने घे, गण्याला बोल तुझ्याच पैशाने घे, तर फायदा त्याचा.
हा वही.
हे आपली एकच घे, सर्वांची एकच होती.
भाई युटी भाई.
किती मस्त मंदिर आहे बघा. इकडे दरवर्षी आंगणेवाडीची यात्रा होते, खूप भाविकांनी यांची गर्दी असते इकडे, खूप गर्दी असते.
स्ट्रक्चर.
अरे मस्त आहे. तर इकडे एक आपल्या मंदिराचं स्ट्रक्चर बनवलंय छोटंसं डिस्प्ले, पूर्ण मंदिर. तर आता आपण दर्शन करून मस्त उसाचा रस पियायला आलेत. मस्तपैकी उसाचा रस, थंडगार उसाचा रस आणि लिंबू पाणी.
बघा विशाल इकडे चांगलं काम करतोय आपला. गाईला ताण लागली होती, ह्याचं पण लवकर लग्न होते अशी काय माहिती देवीच असेल आपली. विशालकडे आली होती परीक्षा घ्यायला. तर मित्रांनो आता आपण आंगणेवाडीच्या मंदिराच्या इकडून आलो आहे सातेरी देवीच्या मंदिराच्या दर्शनाला. बघा मंदिर आहे, कलर मस्त आहेत मंदिरामध्ये.
जड मंदिर.
ठीक आहे,
सर सरला वेळ तुम्ही नाही येत ना?
हो थांबूया प्रशांत वीस तारखेपर्यंत.
तुम्ही येणार आहेत तुम्ही तो.
हो प्रशांत, हो वीस तारखेपर्यंत.
ही सु सुप्रसिद्ध असं हे तीर्थ आहे.
अशी अरे टोपी घातले ते टोपी.
टोपीला बसला. मस्त आहे, मस्त बनवलं, मस्त बनवलंय.
ही बाई इथे बस, ये इथे बसा, इथे बसा. चलो जा आता पप्पा दाखवा जा.
इथे रोपवे काय?
पप्पा दाखवा आणि चल.
हे माहिती नाही मला.
डोळे बघ, घुबड झालंय घुबड.
उघडायला दिसत नाही.
ठीक आहे, चालू झालं का बघ. अरे इथूनच चालू करायचं. इथे शिवाजी महाराजांनी भूमिपूजन केलं.
चालू आहे, चालू आहे.
मोरया.